24चे आणि 2024 ते 2029चे खासदार राजन विचारे साहेब, उपस्थित ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मधुकरांना देशमुख, पक्षाचे राजन आणि तब्बल 31व्या दिवशी लोक अनेक ठिकाणी विचारतात की ही काय कल्पना आहे की तुम्ही चालता चालता आणि संध्याकाळ झाली की कुठेतरी झोपडी टाकून राहता, झोपड्यांमधून का राहताय तुम्ही? आता इकडे थोडासा गरम पट्टा सुरू झाला, परंतु पश्चिम विदर्भात कमालीची थंडी होती, बिबट्यांचा वावर होता, कित्येकदा नाग निघाला, विंचू काटा हे तर चालूच होतं, किरकोळ गोष्टी वाटत होत्या. त्या दिवशी कुणीतरी माध्यमांनी बातमी केली माकड सभेमध्ये आल्याचं. म्हटलं माकडाची भीती वाटते का? अहो, एवढी माकड चाळे करणारी लोक आजूबाजूला असल्यावर काय माकडांचा विचार करायचा म्हटलं. तर हे सगळं का केलं त्याचं एक कारण सांगितलं पाहिजे. प्रभू श्रीरामाचा फार बोलबाला चालू आहे, पण प्रभू श्रीराम मर्यादा पुरुषोत्तम होते. प्रभू श्रीरामाचं राजकीय टूलकिट जे लोक करू पाहतायत, मुळात त्यांना राम कळलेले नाही. राम त्यांना कळले असते तर कदाचित रामाचा मर्यादा पुरुषोत्तम गुण त्यांना कळला असता. राम मर्यादा पुरुषोत्तम होते, पण भाजपच्या आणि शिंदे साहेबांच्या एकूण भाटगिरी करणाऱ्या भक्तुल्यांनी मर्यादा नावाची कुठलीही गोष्ट शिल्लक ठेवलेली नाही. सगळ्या मर्यादा त्यांनी ओलांडलेल्या आहेत. प्रभू श्रीराम एकवचनी, एकपत्नी, एकबाणी होते. आता एक पत्नीवर बोलूच नाही असं वाटतंय, कारण रोज एक मायमाऊली सोशल मीडियात येते आणि सत्ताधाऱ्यांच्या कुठल्या ना कुठल्या लोकप्रतिनिधींच्या नावाने बोलत असते. एकवचनी आहेत का हे लोक? तर दिलेला शब्द अजिबात पाळत नाहीत. हे लाख वेळा स्पष्ट झालंय ना. 15 लाख ना 2 करोड बेरोजगारों को रोजगार, ना भ्रष्टाचारांना आत टाकलं, ना काळा पैसा बाहेर आणला, ना दाऊदला ओढत इकडे आणलं, ना 70,000 करोड़ के सिंचाई के घोटाले का क्या हुआ भाई और बहनों? तो हमने देखा कि मोदी की गारंटी थी कि जिस पर भ्रष्टाचार का आरोप होगा सबसे बड़ा, उसको हम डीसीएम बनाएंगे. ये मोदी की गारंटी है. मोदी की गारंटी यह भी है कि वीडियो स्पेशलिस्ट हिसाब तो देना पलिंगा फेम किरीट सोमय्या याने ज्याच्या ज्याच्यावर आरोप केले त्याला त्याला मांडीवर घेऊन गोंजारण्याची, कुरवाळण्याची आणि नाहू माकू घालण्याची स्पर्धा भाजपमध्ये चालू आहे. थोडक्यात काय, तर प्रभू श्रीरामाचा एकवचनी, एकपत्नी, एकबाणी कुठलाही गुण त्यांच्याकडे नाही.
त्या प्रभू श्रीरामाचे राज्य कपटनीतीने कूटकारस्थान करून षडयंत्र करून हिरावले गेले आणि जेव्हा त्यांना तो वनवास पत्करावा लागला तेव्हा त्यांच्यासोबत तो वनवास लक्ष्मण आणि भरताने स्वीकारला. आम्हाला असं वाटतं की खऱ्या अर्थाने प्रभू श्रीरामाचे सच्चे अनुयायी आमचे सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब आहेत, जे खऱ्या अर्थाने एकवचनी एकपत्नी एकबाणी आणि एवढं झालं तरी अजूनही मर्यादा सोडली नाही, संयम आणि शिस्त आणि संस्कार पाळून आहे. त्या आमच्या प्रभू श्रीरामाचे सच्चे अनुयायी असणाऱ्या उद्धव साहेबांचा राजपाट कट कारस्थान वाया गुवाहाटी सुरत वगैरे करून ज्या ज्या लोकांनी हिरावून घेतला हे मी सांगत नाही, हे स्वतः आमच्या शिंदे साहेबांनी सभागृहाच्या पटलावर सांगितले की मला शक्य झाले नसते जर महाशक्तीने मला मदत केली नसती तर. देवेंद्रजी मला वेश बदलून भेटायला रात्री अपरात्री येत होते आणि त्यांच्या बोलण्याला पुष्टी देत आमची प्रिय भाऊजाई अमृता वहिनींनी सांगितलं की हो, देवेंद्र असा होळी बिडी घालून यायचा, असा होळी असं गॉगल बिगल घालून फिरायचा. मी म्हणायची देवेंद्र रात्रीचं कुठे जातोय, रात्रीचा हा इकडे तिकडे जायचा, हे असं सांगितलं. आता या सगळ्यांच्यामध्ये अत्यंत कूटकारस्थान करून ज्या उद्धव साहेबांचा राजपाट हिरावून घेतला आणि त्यांना एका अर्थाने राजकीय वनवासाला पाठवण्याचा प्रयत्न झाला, तर तो वनवास एकट्या उद्धव साहेबांनी का स्वीकारावा? जर उद्धव साहेबांनी या महाराष्ट्राचं कोरोनासारख्या महामारीमध्ये कुटुंब प्रमुख म्हणून काम केलं असेल तर त्या वनवासामध्ये महाराष्ट्राची लेक बहीण म्हणून आम्ही सुद्धा सहभाग नोंदवला पाहिजे. आणि म्हणून 35 दिवसांचा संकल्प केला की दिवसभर आम्ही वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊ. राहुल नार्वेकरांसारख्या 10 पक्ष फिरून आलेल्या माणसाने निष्ठेचं प्रमाणपत्र वाटण्याची गरज नाही हे लोकांना जाऊन सांगू. आणि गेलाय ज्या पद्धतीचं एक धार्मिक गलिच्छ घाणेरडं तिरस्काराचं राजकारण सुरू केलंय, मी म्हटलं की राम यांचं राजकीय प्रचाराचं टूल किट आहे, यांचं श्रद्धास्थान नाही. राम यांचं श्रद्धास्थान असतं आणि यांना हिंदुत्व कळलं असतं. जेवढं हिंदुत्व मला कळलंय आणि जो हिंदू धर्म मला कळलाय, हिंदू धर्मातल्या माझ्या आकलनानुसार पौष महिना जो असतो त्या पौष महिन्यात आम्ही कुठलंही शुभ कार्य करत नाही. पौष महिन्यामध्ये आम्ही ना गृहप्रवेशाचा कार्यक्रम घेतो, ना नामकरणाचा, ना लग्नाची तारीख काढतो, ना साखरपुडा, ना मुलगी बघायला जातो. पौष महिन्यात कुठलंही मंगल कार्य करत नाही. तरीही मोदीजींनी राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेची तारीख 22 जानेवारी पौष महिना का निवडली? ती तारीख त्यांना रामनवमीची का निवडता आली नाही? कारण रामनवमी इलेक्शन झाल्यावर येते आणि यांना आत्ताच मुद्दा कॅश करायचा होता. तुम्हाला हिंदुत्वाशी घेणं देणं नाही आहे, त्यामुळे तुम्ही डुप्लिकेट पद्धतीने कितीही बोलायचा प्रयत्न केला, रेटायचा प्रयत्न केला, तुम जितना कहोगे, तुम राम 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 कहोगे, हम काम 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 कहेंगे. कारण आम्हाला जे हिंदुत्व शिकवलंय ते हिंदुत्व तोंडात राम आणि हाताला काम असं हिंदुत्व आम्हाला शिकवलंय. आम्ही वारंवार सांगतोय की लोकांची घरं पेटवणारं हिंदुत्व आमचं नाही, गोरगरिबांच्या चुली पेटवणारं हिंदुत्व आमचं आहे. आणि हे का सांगते, जबाबदारीनं सांगते. राजे हो, मुक्त संवादचा दौरा सुरू झाला. पहिल्यांदा लेकराला सोडून बाहेर राहिले होते. 5 दिवस झाले. 5व्या दिवशी आम्ही लोणारच्याही पुढे रिसोडच्या दिशेने निघालो होतो. लोक रस्त्याने स्वागत करत होते, जेसीबीतनं फुलं उधळण चालू होती, बरंच काही काही चाललेलं होतं. मला माझ्या लेकीची आठवण येत होती आणि अचानक उर्दू शाळा सुटली. उर्दू शाळेच्या पोरी समोरून येत होत्या. इतकी छान लेकरं यायला लागलेली. एक पोरगी गोरी गोमटी गुटगुटीत. मला माझ्या लेकराची आठवण आली. मला वाटलं जावं आणि त्या लेकराला घट्ट घट्ट मिठी मारावी, त्याचा पापा घ्यावा, त्याला असं जवळ घ्यावं, कुशीत घ्यावं. पण जशीही मी झेपावले त्या लेकराकडे, ते लेकरू पळायला लागलं. मी त्या लेकराला पकडण्यासाठी धावते म्हणून माझ्यासोबत माझे जे सगळे सहकारी होते तेही माझ्या मागे धावायला लागले. आणि हे चित्र बघून दुसरीही 10-12 लेकरं पुढे पळायला लागली. मला कळेना काय चाललंय ते. तरीही मी गपकन त्या पोरीचा हात पकडला, म्हटलं अरे बेटा भाग क्यों रहे हो, क्यों भागते हो? तर ती सांगते, ओ हम डर गए थे. क्यों बेटा, क्यों डरे थे? आप हमें मारोगे, पीटोगे, उठा के ले जाओगे, ऐसे क्यों लगा बेटा आपको? तर ती सांगते, आपके गले में ये भगवा स्कार्फ है ना. मला खूप कसं तरी झालं. मी असं मागे वळून बघितलं तर तिथल्या जिल्हा प्रमुखाने सांगितलं, ताई कालच इकडे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी गोंधळ घातलाय, नितेश राणेच्या भाषणानंतर इकडे बरेच पडसाद उमटले आणि त्यामुळे ही लेकरं भेदरलेली आहेत, ही लेकरं घाबरलेली आहेत. टचकून डोळ्यात पाणी आलं, वाईट वाटलं की अरे भगवा स्कार्फ बघून त्या लेकराला भीती वाटावी. अरे हा भगवा रंग उगवतीच्या सूर्याचा आहे, हा भगवा रंग हा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या त्यागाच्या, त्या भगवद्गीतेचा, त्या भागवत संप्रदायाच्या परंपरेचा आहे. हा भगवा रंग तथागताच्या चिवराचा आहे. हा भगवा रंग छत्रपती शिवरायांच्या शौर्याचा, इथल्या स्वराज्याचं प्रतीक असलेला आहे. या भगव्या रंगाची गौरव गरिमा जी वंदनीय बाळासाहेबांनी महाराष्ट्रात रुजवली, वाढवली. ती महाराष्ट्राची सत्ता, मत्ता, अस्मिता अबाधित ठेवण्यासाठी केली होती. आणि त्यात सांगितलं होतं की हा भगवा रंग नुसताच भगवा नाही, तर परमुलखातल्या आपल्या तर आपल्या परमुलखातल्या शत्रू मुलखातल्या सुद्धा लेकीबाळींचं संरक्षण करणारा हा भगवा रंग आहे. या भगव्याबद्दल बघून लोकांना आदर वाटला पाहिजे, आपुलकी वाटली पाहिजे, विश्वास वाटला पाहिजे. पण भाजपच्या नितेश राणे, राणा यासारख्या लोकांनी इतकं गलिच्छ राजकारण केलं की त्यांच्यामुळे निव्वळ हा भगवा बदनाम होतो की काय अशी वेळ आली. दादा हो, हा भगवा रंग वाचवायचा आहे.
हा भगवा रंग वाचवायचा आहे, हा महाराष्ट्र वाचवायचा आहे, हा महाराष्ट्र घडवायचा आहे. आम्ही चालत राहिलो कारण आम्हाला वाटलं एक पाऊल महाराष्ट्रासाठी टाकलं पाहिजे. आम्ही टाकायचं ठरवलं, आमच्या परीनं केलं. काही फार मोठी गोष्ट केली नाही, उपकार केला नाही कुणावर. डोक्यात फक्त एवढं आहे की उद्या जर आपल्या पिढीने विचारलं की जेव्हा हा देश बुडत होता, संविधान धोक्यात होतं, एवढी दमन यंत्रणा चालू होती, हुकुमशाही चालू होती, तेव्हा तुम्ही कुठे होतात, तेव्हा ताठमानेनं उत्तर देता आलं पाहिजे, म्हणून हे सगळं केलं. आणि हो, आम्ही पुन्हा पुन्हा सांगतोय की आम्ही ताकदीनं तिथपर्यंत पोहोचू. अजून एकच मुद्दा सांगायचा आहे, तो असा की कुणीतरी पत्रकारांनी प्रश्न विचारला मगाशी, त्याचं इथे पण कुणीतरी बोललं की अमित शहा काय म्हणाले की मुख्यमंत्री आदित्यजींना करायचे होते वगैरे. इतके किस्से येतात ना यांची, इतके किस्से येतात. कधी किस्सा येतो राष्ट्रवादी सोबतच जाणार होते म्हणून गेलो नाही, कधी म्हणतात हिंदुत्व धोक्यात होतं म्हणून, कधी म्हणतात निधी मिळत नव्हता म्हणून, कधी म्हणतात आम्हाला भेट देत नव्हते म्हणून, वेगवेगळे. मला ते सगळं ऐकून एकच आठवलं, चंपक कथा नावाचं पुस्तक असते की नाही, चंपक कथा. त्या चंपक कथामध्ये सुरस कथा असतात, एक से बढ़कर एक. चंपक कथाचा जर पुढचा भाग छापायचा असेल तर या तमाम गद्दार गँगमधल्या आणि विश्वासघातकी लोकांचे किस्से चंपक कथामध्ये छापले गेले पाहिजे. काय एक एक कथा सांगतात, काय एक एक. आई भवानी शक्ती दे, आई भवानी शक्ती दे, मलंगगडाला मुक्ती दे, गद्दारांना मुठमाती दे. दादा, ही सगळी भूमिका मांडताना मी पुन्हा पुन्हा सांगते, मला कुणाच्याही भावना दुखवण्याचा माझा अजिबात हेतू नाहीये. मी अत्यंत कायद्याच्या चौकटीत राहून काम करणाऱ्यांपैकी आहे आणि मी इथे स्थानिक मुद्दे यासाठी जास्त मांडले नाही कारण माझ्या आधी मधुकर अण्णांनी बऱ्यापैकी स्थानिक मुद्द्यांचा गोषवारा आपल्यासमोर सांगितला होता. पण मी ही जी काही सगळी मांडणी करते या मांडणीमध्ये मला माझा महाराष्ट्र वाचवायचा आहे हे दिसतं म्हणून ही मांडणी करते. पण तरीसुद्धा जर कुणाच्याही भावना दुखावल्या असतील, कुणालाही वाईट वाटलं असेल, राग आला असेल, उपमर्द झाला असेल, चुकून वाकून भावना, मला माहिती आहे तुमच्या भावना दुखावणार नाहीत, पण काही खबरे खुबरे असतात, कुठेतरी गर्दीत बसलेले असतात, मोबाईल चालू ठेवतात. अर्थात खबऱ्यांना फार मिळतं असं काही नाही. खबऱ्यांना फार फार तर एखादा 30-60-90चा पॅक, एखादी हाफ किंवा फुल बिर्याणी याच्या पलीकडे मिळत नाही जास्त. तर अशा काही खबऱ्या खुबऱ्यांच्या त्यांच्या सोकॉल्ड जे कोणी ठेकेदार मुकादम असतील, चंगूर मंगूर, यांच्या जर भावना दुखावल्या गेल्या असतील तर अशा सगळ्यांची यापैकी एकाचीही मी अजिबात माफी मागणार नाही.
मला असंच बोलायचं होतं, मला हेच बोलायचं होतं आणि मी असंच बोलणार आहे. आपण सगळ्यांनी इतक्या आपुलकीने स्वागत केलं, वेळ दिला, आपल्या सगळ्यांची ऋण व्यक्त करते, थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र. अहो ताई, मी पण प्रशासनात काम केलंय, अधिकारी म्हणून काम केलंय, कॉप्या करून पास नाही झाले आणि टेलिप्रॉम्प्टरवर भाषण देत नाही ताई, अजिबात नाही. आणि म्हणून वाचून तर अजिबातच नाही. हे फक्त पुराव्यासाठी कागद ठेवलेले असतात. काय पोलिसांचा गैरवापर केला गेला बघा. नितेश राणेने सांगितलं की I police हो, काय व्हिडिओ रेकॉर्ड करायचे ते करा, माझं कुणी काही करू शकत नाही. काय कराल फार फार तर व्हिडिओ रेकॉर्ड कराल आणि आपल्या बायकांना दाखवाल. किती मस्त बालपणा आहे हा. प्रशासकीय क्षेत्रामधल्या अधिकाऱ्यांना प्रभावित करणे, त्यांना भीती दाखवणे, धमकावणे, त्यांच्या कामात अडथळा आणणे हा कलम 353 नुसार गुन्हा आहे. नितेश राणेचं हे वक्तव्य म्हणजे एका अर्थाने पोलीस कर्मचाऱ्यांना प्रभावित करणे, घाबरवणे, धमकावणे आहे. का नितेश राणेवर गुन्हा दाखल झाला नाही? गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं. मला पोलिसांकडून जास्त अपेक्षा आहे की अरे तुमच्या वर्दीचा अपमान व्हायला लागला, धडधड तुमच्या वर्दीचा अपमान करायला लागले आणि एकाही पोलिसाने सिंगल ट्वीट करू नये, एकाही पोलिसाने अर्ज करू नये, एकाही पोलिसाने बोलू नये याच्यावर. एकही पोलीस बोलत नाही की अरे आमची गरिमा काय आहे, आमचा धाक कसा राहील. पोलीस तर पोलीस सोडा, त्या त्या खात्याचे कर्मचाऱ्यांची काळजी घेणे हे त्या त्या खात्याच्या मंत्र्याचे पालक म्हणून काम असते. देवेंद्रजींनी तरी किमान स्वतः निर्देश द्यायला हवे होते की नितेश राणेच्या या वह्यात वक्तव्यामुळे त्याच्यावर 353 दाखल करून घ्या. पण नाही करू शकले असं, देवेंद्र भाऊ असं करू शकले नाही. त्याचा परिणाम काय झाला दादा हो? त्याचा परिणाम हा झाला की पोलिसांबद्दल आदर, आपुलकी, धाक, वचक राहिला नाही. आणि तो वचक न राहिल्यामुळे दिवसा ढवळ्या, पूर्वी लोक किमान अंधारात निर्जन ठिकाणी तरी गुन्हे करायचे, दिवसा ढवळ्या पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या घालायला लागली माणसं. धाक नाही राहिला काहीच, काही धाक राहिला नाही. या सगळ्यांवर बोललं पाहिजे म्हणून ही मुक्त संवादाची यात्रा होती. या मुक्त संवादामध्ये आम्ही अनेक मुद्दे मांडत होतो की काय पद्धतीने हे गलिच्छ राजकारण केलं जात आहे. पोलिसांचा तर गैरवापर होतोच होतो. मध्ये आमचे सन्मान्य नेते आदित्यजी आले होते. ते आले, ते बोलले, त्यांनी पाहिलं, त्यांनी जिंकलं आणि दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे मळमळ सुरू झाली. मळमळ कुणाची? मगाशी तुम्ही काहीतरी काही मांजरं आडवी तिडवी येतात असं म्हणालात. मांजरांचं आडनाव म पासून सुरू होतं का? बहुतेक असं काहीतरी असावं. म्हणजे ही जी काही अशी जी माणसं आहेत आणि त्याने मी बघितलं, अरे बापरे काय भाषा होती पठ्ठ्याची. नरेश म्हस्के सारखा माणूस खरं तर विचारे दादा, बाकी काही असो, मला तुमचं सगळं पटतं, सगळं आवडतं, पण मला ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही. तुमची चूक झालेली आहे, फार चूक झाली आहे तुमची. चालला होता नरेश म्हस्के काँग्रेसमध्ये, तर का त्याला गाडीत घालून परत आणला तुम्ही? चालला होता ना चांगला, आणि का चालला होता? याच मुख्यमंत्री झालेल्या एकनाथ शिंदे सोबत त्यांचा अजिबात आडवा विस्तव जात नव्हता, म्हणून तो चालला होता. गाडीत घातला तुम्ही, नेला त्याला क्षणभर विश्रांती हॉटेलवर बसवला उद्धव साहेबांच्या समोर. तो आता गोडवे गातोय, आदरणीय सन्माननीय एकनाथ भाई शिंदे, आदरणीय सन्मान, आदरणीय सन्मान. अरे काय भाषा, काय त्याची भाषा, काय करतो? त्याच्यासारखी भाषा मी वापरू शकत नाही. भाजपच्या आक्रस्ताळ्या बायकांची भाषा मी वापरू शकत नाही, कारण मी वारंवार सांगते की माझ्यावर माझ्या पक्षप्रमुखाचे, माझ्या आईबापाचे, माझ्या कुटुंबाचे अत्यंत चांगले संस्कार आहेत. ही भाषा आम्ही वापरू शकत नाही. पण जी नरेश म्हस्केने भाषा वापरली ती पुरावा देणारी आहे की जिसकी जैसी परवरिश होती है वो उसी भाषा में बात करता है. म्हस्केंच्या संस्काराचा तो भाग आहे, पण म्हस्केसारख्या माणसांना अजून सांगितलं पाहिजे. खरं तर मला अशा झिगूर मंगूर लोकांवर बोलायला आवडत नाही, अजिबात आवडत नाही, आपला तो स्वभाव नाही. पण कधी कधी म्हातारी मेल्याचे दुःख नसते, काळ सोकावतो म्हणून बोललं पाहिजे. काय म्हणले ते? बाहेरून येता बोलता, बाहेरून येता बोलता. हो हो, मी ठाण्याची राहणारी नाही आणि आदित्य साहेबही तिकडून इकडे बोलायला आले आणि बाहेरून येता आणि बोलता. तर नरेश म्हस्के सारख्या माणसांना सांगितलं पाहिजे, म्हस्के 50-50 सरकारी पैशातनं, कट कमिशनमधनं, डेव्हलपर्स आणि इकडून तिकडून दाब दडप करून पैसा कमवून 5-50 गार्डमध्ये फिरणं, याला फार मी मर्दानगी शब्द नाही वापरणार, कारण महिला शक्तीचा माझ्या मनात प्रचंड आदर आहे. याला अजिबात काही वीरश्री आणि याला शौर्य म्हणत नाही. आणि तुम्ही जे सांगताय, म्हणजे म्हस्केसारखे माणसं जे सांगतात बाहेरून येऊन कुणीतरी बोललं, तर म्हस्के अपने इलाके में कुत्ता भी शेर बनता है. मजा तो तब है कि इलाका तुम्हारा और धमाका हमारा होता है.
आणि हो, नरेश म्हस्केचे खबरे आजूबाजूला असतील आणि मोबाईल चालू असेल तर चालू ठेवा रे, रेकॉर्ड करा. नसेल तर लिंक पाठवा, लाईव्हची लिंक पाठवा मस्केला आणि लिंक पाठवून सांगा, बाहेरून एकटी आले बरं का, 50-50 बॉडीगार्ड घेऊन आले नाही, एकटीच आले. कारण माझा फंडा आहे, कळप लांडग्यांचे असतात, वाघीण एकटीच येते. आम्हाला शानपण सांगताय की महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त क्राईम रेट जर कुठे असेल तर तो ठाणे आणि कल्याणमध्ये आहे. वकील सांगतात ॲव्हरेज बेल ॲप्लिकेशन 3,000 ते 3,500 हजाराचं आहे. ॲव्हरेज बेल ॲप्लिकेशन 3,000 ते 3,500 हजाराचं आणि त्यातही 3,000 ते 3,500 हजारांमध्ये 307, 323, 324चे गुन्हे आणि त्यातली त्यात गुन्हा ज्याच्यावर होतोय ते सगळे खोटे गुन्हे हे निष्ठावंत शिवसैनिकांवर टाकले जातात. किती भीती आहे या लोकांना. आम्ही याच्यावरच तर बोलायचा प्रयत्न करतोय, आम्ही हेच मांडायचा प्रयत्न करतोय. आम्ही काय सांगतोय की अरे बाबा स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर होतोय. आम्ही सांगायचा प्रयत्न करतोय की अरे जेव्हापासून तुमचं सरकार आलंय तेव्हापासून एक एक उद्योग गुजरातमध्ये जातोय. गुजरात काही पाकिस्तानात नाहीये, गुजरात अजिबात पाकिस्तानात नाहीये, गुजरात भारतातच आहे. परंतु गुजरातला गुजरातचं सरकार आहे ना. जर गुजरातला गुजरातचं सरकार असेल तर गुजरातसाठी आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मुनीमगिरी का करतायत? त्यांनी मुनीम होण्याचं काय कारण आहे? त्यांचे मुख्यमंत्री त्यांचं बघून घेतील, आपण आपलं बघूया. पण तसं होत नाहीये. अगदी आजची बातमी आहे, आज सेमीकंडक्टर उत्पादनाचे 3 प्रोजेक्ट आले. माध्यमांनी कृपया नोट करावं. सेमीकंडक्टर उत्पादनाचे गुजरात आसामसह 3 प्रोजेक्ट होणार आहेत. 1.26 लाख कोटीचा प्रोजेक्ट, जवळजवळ 1.25 लाख कोटीचा प्रोजेक्ट, यातले 2 प्रोजेक्ट गुजरातमध्ये होत आहेत. याचा अर्थ काय पद्धतीचं गलिच्छ राजकारण, काय इतर राज्य नाहीये. म्हणजे आता हे असं झालं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नाही, ते फक्त ठाणे जिल्ह्याचे मुख्यमंत्री, फक्त ठाणे शहराचे. आणि नरेंद्र मोदी साहेब हे भारताचे पंतप्रधान नाही, तर फक्त गुजरातचे पंतप्रधान. अशा पद्धतीने काम चाललंय. मला आश्चर्य वाटतं, जेव्हा कधी आपल्या पक्षाचा कार्यक्रम असतो मुख्यमंत्री नेमके ठाणे शहरात असतात. आजही आपला कार्यक्रम मुख्यमंत्री ठाणे शहरात. अरे काय एवढं, हा इतनी हलचल क्यों है भाई, इतनी घबराहट क्यों है, किस लिए है?
मी तुम्हाला सांगते, मलंगगडची यात्रा झाली 24 तारखेला. मलंगगडची यात्रा झाली, काही पोरं निष्ठेचा प्रसाद वगैरे देत होती. काय म्हणली पोरं आमची? आमची पोरं एवढंच म्हणली, मा भवानी शक्ती दे, मलंगगडाला मुक्ती दे, गद्दारांना मूठ माती दे. पोरं काय म्हणाली? मा भवानी शक्ती दे, मलंगगडाला मुक्ती दे, गद्दारांना मूठ माती दे. ह्याच्यात काय ऑफेन्सिव्ह आहे? ह्याच्यात ऑफेन्सिव्ह काय आहे आणि याच्यात गुन्हा दाखल होण्यासारखं काय आहे? पण या आमच्या सगळ्या पोलीस भावांना राग आला. म्हणजे पोलीस भावांना राग आला म्हणजे कुणाला तरी राग आला असं पोलीस भावांना सांगितलं गेलं. पोलीस भावांनी लगेचच त्यांना नोटिसा लगेच उचला उचली, उचला रे, दहशत पसरवायचा प्रयत्न. काय होतंय बरं? मी आता 2 वेळा म्हटलं, काय दाखल करायचंय? आपण एकदा म्हणूया का सगळे मिळून? आई सगळे मिळून म्हणूया. हा, मा भवानी शक्ती दे, मलंगगडाला मुक्ती दे, गद्दारांना मोठ माती दे. करा काय गुन्हा दाखल? भीत नाही कुणाच्या बापाला. बोला. दहशत मोडून काढली पाहिजे, दहशत मोडून काढली पाहिजे. ही दहशत मोडून काढणं गरजेचं आहे, कारण पोलीस यंत्रणांचा जो अत्यंत गलिच्छ पद्धतीने गैरवापर होतोय. खरं तर पोलिसांबद्दल माझ्या मनात प्रचंड आदर आहे हो, पण आदराची भावना पोलीस स्वतः जर हरवून घेत असतील तर त्याला आमचा नाईलाज आहे. कारण एखादा सत्ताधाऱ्यांचा आमदार जेव्हा उठतो आणि सांगतो, ए काय करायचं ते करून घे रे, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. हा, मला आश्चर्य वाटलं. माझी जेवढी माहिती आहे त्या माहितीनुसार नारायण भाऊंचा पत्ता कणकवली आहे, सागर बंगला कसं काय? मला वाटलं पत्ता बदलला असेल. मी सागर बंगल्यावर विचारायला गेलो तर म्हटले अहो इकडे देवेंद्र भाऊच राहतात. काय वाटलं असेल नारायण भाऊच्या जीवाला, काय वाटलं असेल? असो, तरी पण आम्हाला काही म्हणायचं नाही. त्याच सत्ताधाऱ्याचा आमदार असणारा, आता हे आमचे छोटे भाचे आहेत सगळे, थोडी संस्कारांची कमतरता पडते. काय म्हणताय की अय पोलीस हो, काय व्हिडिओ रेकॉर्ड करता? माझेही करतात ते रेकॉर्ड. हे दादा इकडे आता बिना मोबाईलचे थांबलेत पण रेकॉर्डच करतात व्हिडिओ. ह्यांना सगळ्यांना आदेश आहे, विशेषतः माझ्या संदर्भाने. रंग सावळा, सशक्त बांधा, मध्यम उंची, केस कुरळे, पोशाख साडी, भाषा मराठी. सदरील वर्णनाची व्यक्ती आपल्या हद्दीत आल्यास तिचे भाषण ध्वनी चित्रमुद्रित करावे, ती व्यवस्था नसेल तर ध्वनिमुद्रित करावे, तीही व्यवस्था नसेल तर टंकलिखित करावे, पण भाषण रेकॉर्ड करावे.